हा जमाना बदललाय त्यामुळं हा माणसाला कळलं पाहिजे आपला खरा देव कोण आहे. कोण आहे सांगा बरं? नाही माहित. आपला खरा देव आई वडील आहे. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, कशाला जाता लांब दूर, तुमच्या घरातच पंढरपूर. पण हे कवा कळेल? जेव्हा पोरांना वळण लागेल तवा कळेल. हा कसं आहे, आई बाप कष्ट करून पोरांना शिकवत्यात, लहानाचं मोठं करत्यात, शिक्षण होऊन पोरांना नोकरीला लागतो, बिझनेस करतो. हा बिझनेस केला का आई बापाला वृद्धाश्रमात टाकतो आणि गाडीचे कुत्र घेऊन फिरतो. हा म्हणजे कुत्रा बिस्किट किती असतात? चाळीस रुपये. हा असं केलं तर चालेल का? काय केलं पाहिजे? सार्थक होईल नरधर्मात धरुणी सत्संग, आई बापाची सेवा केल्यावर. आता तुम्ही बरीचशी लोक पंढरपूरला जातात. हा विठ्ठल हा पंढरपूरमध्ये कशासाठी आला? का आला? पुंडलिकानं आईबाची सेवा केली, त्या सेवेला भुलून पंढरपूरला आला. विठ्ठल हा मूळचा कर्नाटकाचा, कानड राजा पंढरीचा. असा तसा देव आला नाही. मध्ये ठरला महान, आले भेटाया भगवान, उभं केलं पांडुरंगाला त्या भक्त पुंडलिकान. कशाच्या जोरावर? आईबाच्या सेवा सेवेच्या जोरावर. म्हणून बाबा सार्थक होईल नरजन्माचं धरुणी सत्संग, आई बापाने सेवा केल्यावर.
आई बाबाची सेवा केल्यावर विठ्ठल पांडुरंग.
पण हल्लीची पोरं काय म्हणतात, हा थोडीशी शिकलेली सवारलेली आपल्या टिंबाड्यावर, हा कसं आई बाबाची सेवा करत्यात, पण कुठपर्यंत करत्यात?
लग्न होईपर्यंत.
बरं का? अनिल भिकुळे यांनी एक चारशे रुपये या ओविकार मंडळाला बक्षीस दिले. मोहन किसन दगडे यांनी एक दोनशे रुपये बक्षीस दिले. प्रशांत धनाजी सूळ यांनी एक दोनशे रुपये बक्षीस दिले. बाबुराव भिकू दगडे कांदा मार्केट व्यापारी मला वाटते यांनी एकशे एक रुपये बक्षीस दिले. यशवंत मारुती सूळ यांनी एकशे एक रुपये या ओविकार मंडळाची छोटीशी कला पाहून बक्षीस दिले. तरी त्यांनी एका हाताने दिलं, माझ्या बाळूमामा त्यांना दहा हाताने द्यावं अशी मी बाळूमामाला विनंती करतो आणि त्यांच्या शतशः आभारी बरं का. कसं आहे, आजकाल शिकली सवरलेली पोरं काय म्हणतात माहितीये का? हा, लग्न होईपर्यंत आई बाबाची सेवा करतात. आणि एकदा लग्न झालं की पोरगा काय म्हणतो, आई बाप ते कुणाचं, शबास बाजारा त्याला गोल करून घ्या बरं का.
माझं कुणाचं,
तेवढ्यासाठी पुण्याहून आलाय सांगा. पण अरे बाबा, किती जरी चिन्ह गुन्ह्याचं असलं तरी खरं खरं महत्व कुणाचं?
चाललंय चिंबूर.
आई वडिलाचं. बायको मिळाली तरी
होई मदाची आठवण ठेवावी आईच्या दुधाची, आठवण ठेवावी आईच्या दुधाची. आठवण ठेवावी आईच्या दुधाची, आठवण ठेवावी आईच्या दुधाची.
कसं आहे शाहीर, आईला दूध कसं फुटतं माहितीये का? गव्हात घालून सरकी पेंड घालून आईला दूध निघत नाही, ती दूध जनावराला निघतं. हा, आईचं दूध कसं निर्माण होतं माऊलींनो? रक्ताला दोन थेंब वाटल्यानंतर एका दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होती. हा, मग त्या आईला आपल्याला किती रक्त आटवून आपल्याला दूध पाजलो. हा, आहे का गणित? आणि त्या आईला जर तुझ्या आईला म्हणून जर शिवी मार दिली तर चालेल चालेल का? हा? आजकाल पन्नास टक्के पोरं आई बापाला शिवी दिल्याशिवाय घरात बाहेर पडत नाही बोलत पण नाही.
आणि बोलत बी नाही,
हा, आई बापा आईला शिवी द्यायच्या आणि बापाला म्हणायचं तुम्ही आमच्यासाठी काय केलंय?
बरोबर आहे.
हा, पन्नास टक्के पोरं बाप घरात असलं तर पोरग घरात नसतं या, आणि पोरग जर घरात असलं तर बाप घरात नसतो या.
बरोबर.
अशी किमी आहे. पण या बापाने काय केलं या? बाप कष्टाचा
काबाडी ऊस मळ्यात तोडतोया भाकर पोराला चारुनी कांड ऊसाच चाटतोया, त्याची कपडे फाटलेली सुई दोऱ्यानं शिवलेली, बापाच्या शर्टाला सदा छिदर पडलेली. आली जत्रा गावाची, बाप दुकानी जायचा, उदार पगार कापड पोराला आणायचा.
असा बाप असतो या. आणि खरं जर बघायला गेलं तर पोरापेक्षा बापाचा सगळ्यात जास्त जीव पोरी असतो या.
नवरीचा बाप हुंडा घेताना नाही मेला, लेकराला जाताना बाप काळा मोरा झाला. बोले लेकर बाप लेकीला, लग्न थाटमाटात करील,
या डांग्या डोंग्या हुंड्या पायी शेत मायाला विकील. असा बाप असतो. म्हणून बापाला कवा म्हणायचं नाही की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. हा? आई प्रत्येक कविकारानं आईवरती कविता लिहिली, आई थोर आई सत्य काय, पण बाप कोणाच्या ध्यानी असतोय का हो?
म्हणून जगात थोर आई आहे दादार, जगात थोर आई आहे दादार, पण जीवनामध्ये हवा बाप, जीवनामध्ये हवा बाप. खरं
जर उदाहरण सांगायचं झालं, बापात आणि पोरात काय फरक आहे बाबा? तीस रुपये वाचवायसाठी तीस किलोमीटर चालणारा हे बाप आहे, हा? आणि तीस किलोमीटर वाचवायसाठी तीस रुपये खर्च करणारा ह्यो पोरगा आहे. म्हणून बाबांनो, आई बापाची सेवा करा, त्याच्यातच सगळं पुण्य आहे. हा? जसं यो माझा बाबा बोलतो आपल्या आई बापाला.
बाबा आई बाप वरती बाळ नको करणीला, पण हाताचा हात कर बाळ मामा, हात लागला माझ्या बाळ मामा, पाणी सोडलं.
पाणी सोडलं
बाबा विचार केला मला, विचार केला याला, सत्यवा मातेनं बाबा माया बाबा पण त्या जागेला.
विचार मनाचा बायनार पाणी सोडवायचं याच्यात मला बरं वाईट काय झालं तर काय करायचं म्हणून विचार काय मनाचा केला त्या ठिकाणी याला.
अरे बोलायला लागला.
विचार केला म्हणला आई बाबुल किती बाळला.
बाबा माया पित्याने विचार केला मला म्हणला याला नशिबाला काय असेल ते असेल म्हणला याला चारणीला जाऊया जाऊया म्हणून असं लागलं होतं विचार करायला त्या ठिकाणी.
या पिंपोडे गावचे बाळूमामाचे भक्त ओम मदने यांनी एक या ओविकार मंडळाची साठी एकशे एक रुपयाचं बक्षीस दिले, तरी बाळूमामानं त्यांना एका हाताने दिलं, बाळूमामाने त्यांना दहा हाताने द्यावं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जसा बाळूमामा बोलतो त्या जागेला
बाबा बोलल्याबरोबर बाळूमामा त्याच्या बरोबर आणि निघून गेला होता त्या अकोलच्या माळाला त्या ठिकाणाला.
अरे बाबा निघून चाललं बाबा या कोळच्या माळाला बुलती ती या मेंढक्याला.
रोकडी गावच्या मेंढक्याला लागलं होतं बोलायला त्या ठिकाणाला, बाबा आमच्या लहान बाळूला चारणीला घेऊन जावा म्हणून असं लागलं होतं बोलायला त्या ठिकाणाला.
आणि विचार केला माझ्या बाळूमामाला रुकडी मडगावच्या मेंढक्यानं.
रोकडी गावच्या मेंढक्याने विचार केला, माझा बाबा ह्यो लहान बाळ आहे, कसं जायचं घेऊन, पण आमचं सांगितलेलं काम ऐकलं पाहिजे या लहान बाळूला, तर आम्ही घेऊन जातो त्या पंढरपूरला चारणीला त्या ठिकाणाला.
अरे दादा मेंढका बोलतोय बाबा, मी नाही घेणार माझ्या खंडाला बाबा, म्हणून तर त्या जागेला.
माया पित्याने जसा बाबा विचार केला मनाचा आणि सर्व मेंढक्यांना नमस्कार केला, हात जोडला आणि लागलं होतं काय बोलायला त्या ठिकाणाला.
अरे बोलायला लागला.
माया बाबा हात जोडतो, अरे घ्या कोणाच्या तरी खंडाळा समजून, म्हणून तर त्या जागेला
या तारणीच्या पायात माझ्या लहान बाळून हाड पाणी सोडलंय बरं का, म्हणून असं लागलं होतं बोलायला त्या ठिकाणी.
अरे या मेंढक्या मधला बाबा शाना पुरता मेंढका काय बोलतो?
कारभारी लागला होता बोलायला त्या माया पापीच्या बाबा, आमचं सांगितलं ते काम ऐकलं पाहिजे, पाण्यान म्हणलं तर आणलं पाहिजे, तंबाखू आण म्हणलं तर आणलं पाहिजे. जर काम सांगितलेलं काम जर ऐकलं असेल तर आम्ही घेऊन जातो त्या ठिकाणाला.
अरे जर ह्यो बाळू तुझा काम ऐकणार असेल तर संगतीला.
ऐकून घेतलं आणि निघून गेली आपल्या घरवाड्या.